नमस्कार मित्रांनो, आज आपला 32वा दिवस, 32वा किल्ला आणि आपण आज आलो आहे कुलाबा किल्ल्यावर आणि कुलाबाच्या बाजूलाच सरचीकोट असा नावाचा किल्ला आहे. हे कसं काय झालं असं असं रेतीवर पाण्याने? इथे उगाच आता भरती वगैरे आली नाही. इथून आपल्याला तिकडे जायचं आहे गाळातून फुल. तर असा समुद्र आहे, बट भरती नाही एवढी खास, पाणी नाही जास्त, म्हणून एकदम ओके वातावरण आहे. म्हणजे जाऊ शकतो आपण चालत चालत. आणि जेव्हा पाणी वगैरे असतं तेव्हा बोटीने आपल्याला जावं लागतं असं मला लोक सांगतात. आता इथं तर पाणी नाही, बघा एकदम गाळ गाळ आहे, एकदम गाळ गाळ झालं. ते भरतीमध्ये इथं खूप पाणी येत असणार आहे, थोडंच राहिलं आहे. कुलाबा किल्ला खूप उपयुक्त ठरला आहे बरं का. जंजिराची सिद्धी आणि इंग्रजांना कुलाबा किल्ला एकत्र येऊन नव्हता देत. म्हणजे ते जर समजा एकत्र आले तर आपल्या आरमाराला हानी पोचू शकतात, म्हणून कुलाबा किल्ला त्या दोघांना एकत्र नव्हता येऊन देत. त्या दोघांच्या मध्ये एकदम सक्षमपणे उभा होता कुलाबा किल्ला. कुलाबा किल्ल्याचा खूप मोठा इतिहास आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टाकेल. सध्या तरी मी तुम्हाला माझी जर्नी दाखवतो, काय विषय कसा आहे. एकदम गाळ गाळ जर्नी झाली. आतमध्ये एक सिद्धिविनायकचं मंदिर पण आहे गणपती. तर आपण कुलाब्याला पोचलेलो आहे, खडतर प्रवास करून एकदम गाळातला. हे बघा इथे गेट आहे, महादरवाजा कुलाबा किल्ल्याचा. तिकीट आहे वाटतं, किती रुपये तिकीट आहे काय. हा कुलाबा किल्ल्याचा महादरवाजा आहे बघा. इथून आतमध्ये एंटर मारलं भाई साहब, हा बघा, हा तो छोटा दरवाजा जो असतो तो दरवाजा एकदम शाबूत आहे बरं का अजूनसुद्धा. आणि हे छोट्या छोट्या देवड्या आहेत बाजूबाजूला. भवानी माता मंदिर, जय भवानी मंदिर इथे स्तंभ एक, ते आतमध्ये मागणं घालत होते देवीला. ते आधी खूप आधीचे लोक आहेत बघा, इथे घरंसुद्धा आहेत. ते देवीचं मंदिर आहे. एक विहीर आहे छोटीशी. खूप साऱ्या वास्तू इथं पडलेल्या अवस्थेमध्ये. हे बघा, राजवाडा वगैरे असावा. हा किल्ला मराठ्यांनी बांधलेला आहे. तिकडे जाऊया आपण. ही वास्तू काही पडलेल्या आहेत. कुलाबा किल्ला साधारण ते अर्धा अर्धा तास खूप झाला कुलाबा किल्ला फिरायला. खूप साऱ्या वास्तू इथं पडलेल्या आहेत. इथे एक आतमध्ये जाण्यासाठी गुफा आहे, बघूया काय. अशा जागात आपल्याला आवडतं. पाण्याचं टाकं आहे बघा मोठं, पाण्याचं टाकं आहे इथं खोल. ह्याच्या खाली पाण्याचं टाकं आहे मोठं. बापरे, डेंजरच आहे. इथं सुद्धा सेम आहे बघा, ह्याच्यावरती पाण्याचं टाकं आहे आणि इथं मोठं पाण्याचं टाकं आहे, तलाव बोलू शकतो आपण. आणि त्याच्या बाजूला मंदिर आहे. हे बघा, सुंदर आहे का नाही? पाणी कमी झाले बट आधी खूप छान दिसत असणार ते. ती गोष्टी एकदम खोदून खोदून काढतोय आपण. हे बघा, इथे वाटते काय नाही, पण हे बघा दिसलं का? जाऊया आपण आतमध्ये. अशा जागाच तर आपल्याला आवडतात आणि या अशा जागांमुळेच किल्ला सुरक्षित मानला जातो. हे बघा संडास आहे. ह्या जागेमुळे सुरक्षित नाही. मला वाटलं गुफा वगैरे असेल, चोर गुफा वगैरे. आणि बाथरूम आहे. कोणी येतच नाही वाटतं इकडे. आपणच आलो. पटकन बाहेर निघा रे इथून. इथून असं आपण आलो, इथून वरती चढलो. हे बघा, kulaba killa खूप मजबूत आहे मित्रांनो, जस्ट लाईक जंजिरा. हा बुरुज आहे बघा इकडे, लास्टचा टोक आहे. इथे एक बाथरूम आहे.
मी पण ब्लॉगर आहे.
हा
मी बोलली बोला बिंदास.
नाही नाही, मी घाबरत नाही हो. <laughs> 32 दिवस झाले, 32 किल्ले केले मी कंटिन्यू. घाबरायचं काय आता, तिथे बाथरूम आहे ते, म्हणून बोलता नव्हतं येत, काय सांगू आता.
बघा इथे बुरुज आहे हा मोठा, आणि इथे एक दरवाजा आहे बघा. प्रत्येक किल्ल्याला 2-3 दरवाजे आहेत. हा एक दरवाजा आहे आणि तो महादरवाजा असावा. इकडनं असा आलो आता आपण, इकडनं अशी प्रदक्षिणा कंप्लीट करून टाकू आपली. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. नाही बघा बॅक साईडचा जो डोर आहे ना, बॅक साईडच्या डोरच्या इथे बघा बरोबर प्रॉपर देवडे आहेत. इथे एक देवडी आहे आणि बॅक साईडला आपलं एक देवडी आहे. आणि हा पाठीमागचा दरवाजा. इथून आपण आता गणपती मंदिराकडे जाऊया, तिथून पुढे प्रवास चालू करूया आपण. हे काय काय माहिती इथे हे अजून पण मजबूत उभं आहे बरं, डेंजर आहे का नाही. मंदिराच्या परिसरामध्ये आपण आत्ता बाई तिथून आतमध्ये ते तलाव आहे, तिथून आतमध्ये आलं का इथं होमसाठी. हे मंदिर एकदम जुनं, इकडे हनुमानाचं मंदिर आहे. गणपती बाप्पाच्या पाया पडू, मग हनुमानाच्या पाया पडू. छान पायऱ्या आहेत. तुळस बघा नाही काय क्वालिटी, बापरे. तुळशीने अट्रॅक्ट केलं हो. मंदिर बघा किती गार वाटतं एकदम. हे आतमधलं मंदिर, त्याच्यानंतर मग ते बांधलं असावं, हे खरं मंदिर असावं. असंच असतं सगळं. सुंदर आहे का नाही मंदिर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सुसर्वदा. प्रदक्षिणा देवाला. तर मंदिरात देवाचं दर्शन घेतलं आता, तर आपण निघूया. बघा हे तलाव आहे, स्नान करण्यासाठी असावं हे तलाव. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. मोठा उत्सवच असणार इथे. राहण्यासाठी रूम्स वगैरे आधीच्या काळातले वाड्यांचे अवशेष. चुन्याच्या घाण्याचा जो हे चाक आहे ते इथे आहे बघा. चुन्याचा घाणा पण असणार, तो तुटलेल्या अवस्थेमध्ये असणार कुठेतरी नक्कीच. आणि पाठीमागे रूम्स आहेत राहण्यासाठी. आणि ही पूर्ण किल्ल्याची तटबंदी अशी अख्खी.
गोल फिरून आपण जाऊया तिथे. काय विषय. बस आपण पूर्ण किल्ला एक्सप्लोअर केला. ह्याच्यामधले काय पडलेल्या अवस्थेमध्ये वाडेसुद्धा असतील आणि दारुगोळ्याचं कोठार पण असेल, पण ते काय प्रॉपर इथं पाटी नाही लावली, त्याच्यामुळे दिसून नाही येत. किल्ला आपण पूर्ण एक्सप्लोअर केला आहे. अजून काय भेटलं तर तुम्हाला दाखवतो. 2 गेट आहेत किल्ल्याला, दोन्ही गेट आपण बघितले. ते दिले बघा ASI 2010, म्हणजे 2010मध्ये बांधले काय काय म्हणे विहीर असावी, कारण आपल्या गावाला सुद्धा काय काय विहिरींवर लिहिले ASI असं काय काय नंबर वगैरे टाकले. ते काहीतरी आहे, हे पूर्ण चुना ठेवला आहे तिथं. काय नाही, एवढंच आहे किल्ल्यावर. आपण निघूया परत. काय बोलता आजी? एक्सप्लोअर केला पण एक सुद्धा तोफ नाही बघायला भेटली आपल्याला. मला वाटलं बाहेर वगैरे ठेवलं असेल संचय वगैरे करून, पण आपल्या नजरेतून गेले की आहेच नाही तोफ, काय माहिती तोफ नाहीच आहे वाटते. तर आपण आता परत आपण निघालो आहे. तर आज आपला समुद्र किनारपट्टीवरचा हा लास्टचा किल्ला होता आणि आत्ता आपण जाणार आहे पुण्याला. आणि मग आज रात्रीच आपली पुण्यावरनं गाडी आहे अलंग मदंग कुलंगला. तर जे का त्या काकाने अरेंज केलं होतं ट्रिप. बघूया आता नाशिकला जाणार आहे आपण. मलाच विश्वास नाही पडत ते इथून आपण सिंधुदुर्गपर्यंत किल्ले करत जाणार होतो, पण आता इथून आपण रिटर्न जातोय नाशिकला. आणि नाशिकवरनं ते 3 दिवसाचे 3 किल्ले करून आपण परत समुद्र किनारपट्टीवर. हनुमानगड आपला पहिला असणार आहे, हिम्मतगड, सॉरी हिम्मतगड. हिम्मतगड नंतर मग ते सुवर्णगड वगैरे ते सगळे किल्ले आहेत. असं जाणार आहे आपण आत्ता इथून अलिबागला. आपण आता अलिबागवरून आपल्याला पुण्याला जायचं गाडीवरून, काहीतरी 150 किलोमीटर आहे, 4 तास दाखवते. तर आत्ता साधारणपणे वाजलेत काहीतरी 1 वाजलेत काहीतरी. थांबत थांबत आपण सगळं केले. निघालो आपण काहीतरी 11:30ला, 1 वाजलेत, 1 वाजता रिटर्न जायला माझ्यामध्ये 6 वाजते ना आपल्याला. मग बघूया, भेटूया उद्या किंवा मग मी रात्रीच ब्लॉग चालू करेल. कधी करतोय ते आता काय प्लॅनिंग होते कसं काय ते सगळं बघूया. मला फक्त एवढंच बोलायचं आहे की माझ्या प्लॅनमध्ये काहीतरी हे नको पडायला, अडथळा नको पडायला, जेणेकरून आपलं जे प्रत्येक दिवशी एक किल्ल्याचं जी मोहीम आहे ती अडथळा होईल. कारण मग आता इथून नाशिकला जाणार, नाशिकवरनं परत येणार आणि मग पुण्याला परत आल्यानंतर पुण्यावरनं परत मला इकडे समुद्र किनारपट्टीवर यायचं. ते सगळं आता मला प्लॅनिंग परत मला सगळं बघावं लागेल बरोबर आहे का नाही. आत्ता पण आपली गडबड झाली काल आणि आजमध्ये, तरी पण मी केलं आहे कसं तरी कवर. ठीक आहे, भेटूया उद्या. अलंगला असू, कोणत्या तिघांमधल्या कोणत्या पण किल्ल्यावर असू माहिती नाही. तोपर्यंत काळजी घ्या तुम्ही सगळ्यांनी. तुम्हाला जर समजा माझे ब्लॉग आवडत असेल, तुम्ही तर भरभरून प्रेम करता. ते इंस्टाग्रामला सुद्धा मी व्हिडिओ टाकायला चालू केले. 3-4-5 दिवस झालेत वाटतं काहीतरी, का 4 दिवस झालेत. तर तिथे जाऊनसुद्धा इंस्टाग्रामला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा, आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत जय शिवराय, जय शिवराय, बाय बाय.